నర్మద పురాణంలో 7 తరాలు ముందు 7 తరాలు వెనకాల మోక్షం పొందుతారని నర్మదా పరిక్రమ పూర్తి చేసిన వాళ్ళు.
नर्मदे हर, नर्मदे हर. 5 वाजून 10 मिनटं झाली होते. आपण या हापशावर आंघोळीसाठी आलतो. 6 वाजून 20 मिनटं झालेत. आपण मंदिरातून निघतोय माणिकपूरसाठी. बाकीचे सगळेजण पुढे येतात. माणिकपूर सीधा राईट लेना है ना? उलट झालं ते.
इकडे का म्हणे ही सांगितली अशी काय नाही, हेच बाण आहे ना, हा बाण इकडून पाहिलं होता.
रात्री पण पाऊस झालाय, त्याच्यामुळं रस्त्याला चिडचिड आहे. छोटासा डोंगर आणि जंगल आणि चढाचा रस्ता लागलाय. सकाळचे 7 वाजलेत. नर्मदे हर. बोंदरवरून माणिकपूरला जाताना परत एक छोटासा डोंगर आणि जंगल लागतंय. माणिकपूर 4 किलोमीटर. खूप छान अशी शांतता अनुभवायला येते आणि ह्या शांततेत सकाळच्या ह्या पहिल्या प्रहरी पशुपक्ष्यांचे आवाज, पाण्याचे थेंब टपकतायत पाऊस पडल्यामुळं पानावरचे त्याचे आवाज छान कानावरती पडतायत.
सूर्यदेवाचं दर्शन झालंय. काल दुपारपासून दर्शन नव्हतं आणि आता आपण माणिकपूर गावाच्या थोडंसं पाठीमागे येत. ग्रामपंचायत लदवानी, माणिकपूरच्या अगोदर गाव लागले. 8 वाजलेत. चाय प्रसादीसाठी थांबतोय.
या.
आलोच.
आता काय करावं, आपल्या जर येत नाही, आपल्या जे येतं ते बोलत आपण.
त्यांना काय समजलं तुम्ही काय म्हणले?
काहीच नाही. काल दुपारी आम्ही थांबलो आणि ते पाऊस आला तर.
हा.
हा, हे काय शोधू राहिले ना.
हा.
हा हा हा, पायाला आहे हो बांधलेलं आहे ना, पायाला आहे काय?
काली दादा कधी.
देवकालीचे नर्मदे हर.
काली लाया काली लाया काली काली
बापरे बाप, कप तर लय भरून आणले, ते एका याच्यात बसणार नाही.
नाही, तसं नवी काली बोल तुला.
तो खाजी खायचं पुढं.
पण त्या पोराने लय काय वरडाव.
मला नाही खायची.
बाबा, हा तुम्हाला आहे का अंधारा घेतला ना आता.
हा, आहे आहे, चालतं तुम्ही.
ते सगळ्यांना आहे ना, आणि तू अख्खं
कोरा
तुम्ही खाऊन घ्या.
खाऊन घे फक्त.
पाहिजे होता.
सगळ्यांकडे पुढे येत.
हा, तुम्ही खाऊन घ्या.
हा.
ते दिला मला.
हा, घ्या घ्या घ्या.
हे काय?
थांबा, तुमचा मान करतो.
घ्या.
हा, एक घ्या तुम्हाला आणि बाकीच्या अनिल द्या.
हा.
चल जरा जरा तुमचं बिस्किट हा जरा हा खाऊन घ्या बाजूला आता.
तेवढं खाऊन घ्या तुम्ही. तेवढे खाऊन घ्या तुम्ही तेवढे.
आता कणा चाललं तरी चालल. ते बिस्किट पुडा खाल्ला एक,
चालतंय.
काही नाही, हॉटेलात जाते, हॉटेलात ते करते काय.
फुटाणे खाल्ले मुठभर, चहा झाली.
हा हे होते सोबत ह्याला.
मग तिथं उदबत्त्या काढल्या, म्हणलं काडी पेटी, म्हणलं तू बिड्या पेत दे म्हणलं. आणि जसा निघला तसा काना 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 काना.
मयाजी नर्मदे हर. तर या ठिकाणी आपण चायची प्रसादी घेऊन बाबाजी नर्मदे हर, नर्मदे हर. पुढच्या प्रवासाला सुरू झालोय माणिकपूरच्या दिशेने. तर हे बाबाजी इथं गेले आठवडा झाला असेल है ना बाबा, आठवडा झाला असेल.
हा, 8 दिवस होऊन गेले.
आम्ही सोबतच चालतोय. तर परिक्रमेतला अजून एक नवीन अनुभव तुम्हाला सांगतो. बाबा, कोण कोण आलं होतं?
आम्ही 3 जण होतो. एक मया होती, एक जोडीदार पाहुणे होते आमचे.
हां. बर.
असे तिघ जण निघलो आम्ही घरून.
हां.
8 दिवस चाललो सरासरी संघ. मग त्याच्यानंतर ती मया घेतलं गळून तिने मागे.
हा, म्हणजे त्यांना तकलीफ झाली तर ते मागं थांबल्या.
हां हां हां, त्यांनी थांबून घेतलं. त्याच्यानंतर मग ते आम्ही दोघं जण राहिलो.
हां
दोघं राहिले, ते जोडीदार तर मला भडकू लागलं. लोक 80 दिसत जात्या, लोक 90 दिसत जात्या, चालता सर.
हां
मी म्हणलं नाही भाऊ, माझ्या नाही चालवत.
हां
मग ते मला सोडून निघून गेल्या.
हां
निघून गेल्यानंतर पुढं पुन्हा पस्तवलं, थांबलं.
हां हां हां
आठवड्यानंतर पुन्हा गाठ झाली 2-3 दिवस, आम्ही पुन्हा संगत चाललो.
हां.
पुन्हा 4-2 दिवसांनी पुन्हा डगीवर आलं. नाही म्हणे, हे सारे लोक गेले, कधी राहायचं, शाव्या देऊन गेला उडळून.
हा होय.
हे काय खरं आहे म्हणे, चाललो मी. झाले 10-12 दिवस.
मग आता मला सांगा, परिक्रमेला येताना सोबत आलो पाहिजे की एकटं आलो पाहिजे?
एकटे आलेलं चांगलं, सोबत आलेलं टिकतच नाही हो असं.
हा हा. तर आता असं आहे का आपण सुद्धा काही बाबाजी मागे राहिलेत, काही जण आपल्या पुढे गेलेत, काही जण सोबत येतं.
काही काही मागं पुढं
परिक्रमेत आल्यानंतर आहे ना, हे सगळे अनुभव येत असतात. काही जण पुढे मागे, वेगवेगळे कारणं राहतात त्याच्या मागे. सगळ्याच कारणाचं आपण कारण मीमांसा नाही करू शकत, परंतु शेवटी व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतात, वेगवेगळे प्रत्येकाचे परिक्रमेला येण्याचे प्रयोजन असतात, त्याच्यामुळं प्रत्येकजण मागं पुढं होत असतो. तर हे परिक्रमेचा अजून एक विशेष आहे, म्हणजे नवरा बायकोसुद्धा त्यांना एखादा मुक्काम वेगळा करावा लागू शकतो. एखादे जीवलग मित्र जरी असले तरी पण तिथं आल्यावर बाजूबाजूला जाऊ शकतात. अशी या परिक्रमेचा महिमा आहे. बरोबर आहे ना बाबा?
आहेच हे. नाही नाही नाहीच टिकत शेवट.
नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे यार.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
ये बाबा जी है, कल हमसे मुलाकात हो गई. कल मेरे पैर में दिक्कत थी तो बाबा जी ने थोड़ा उसको ठीक कर दिया बाबा जी. <laughs> नर्मदे हर. और बाबा जी कहाँ से आप?
Andhra Pradesh,
Andhra Pradesh में कहाँ से?
Prakasam district, Ongole.
Kangol. तो
Ongole famous, 8 feet length, 8 feet height, Ongole bull famous.
Okay.
And Chimakurthi granite galaxy famous, world famous.
बाबा जी, आपकी लैंग्वेज में या इंग्लिश में आप कंफर्ट हो तो परिक्रमा थोड़ी बता दीजिए, क्या कैसे चल रही है?
थोड़ा थोड़ा प्रॉब्लम्स कॉमन, बट अच्छा आदमी बहुत है मध्य प्रदेश, महाराष्ट्र में. वशनी महाराज अच्छा हेल्प करे एंड थोड़ा थोड़ा तुमको आदमी अच्छा हेल्प करे से.
मैया, हाँ, यहाँ पे हेल्प सिर्फ मैया जी करती है बाबा जी. <laughs> हम सिर्फ क्या बोलते हैं उसको, उसके माध्यम है.
ऑल्सो गाँव का पीपल अच्छा हेल्प करे, अच्छा भोजन, अच्छा अकोमोडेशन, एड्रेस, बाबा रास्ता क्या है बाबा, ये जाओ बाबा, अच्छा बोले, नो प्रॉब्लम।
बाबा जी का कहना है कि इधर कुछ भी प्रॉब्लम नहीं आता रास्ते में, अगर रास्ता भूल जाते हैं सब दिखा देते हैं, भोजन की व्यवस्था भी अच्छी हो जाती है। बाबा जी, परिक्रमा में आने का क्यों सोचा, बोल दीजिए आपके लैंग्वेज में, मतलब जैसे आता है। हाँ,
नर्मदा पुराण में लिखा, नर्मदा पुराण में रेवा परिक्रमा अच्छा परिक्रमा, एक बार रेवा परिक्रमा कंप्लीट करे, 7 generations front, 7 generation back
7 जन्मों का उद्धार होता है।
उद्धार होता है, नर्मदा पुराण में बोले। एंड दत्त पुराण में नर्मदा परिक्रमा टोटल पाप प्रक्षालन बोले।
आपकी लैंग्वेज कौन सी है?
तेलुगु.
तेलुगु में बोल दीजिए कुछ थोड़ा.
तेलुगु में.
हाँ.
నర్మద పురాణంలో 7 తరాలు ముందు 7 తరాలు వెనకాల మోక్షం పొందుతారని నర్మదా పరిక్రమ పూర్తి చేసిన వాళ్ళు
अर्ध तो
ఉద్దేశం అదే అని చెప్పి నర్మద పురాణంలో, నారద పురాణంలో రాసుందండి. అందుకని వచ్చాను. 3 సంవత్సరాల నుంచి వెయిట్ చేస్తూ ఉన్నాను ఈ పరిక్రమ కోసం. మాత దయ వల్ల చాలామంది జనాలు హెల్ప్ చేశారు. అండ్ వర్షిణి మాత మీలాంటి వాళ్ళు చాలా హెల్ప్ చేశారు. Thank you, thank you very much.
नर्मदे हर.
నర్మదే.
बाबाजी काय भाषा बोलले मला माहीत नाही, पण त्यांचं ज्या भावना आहेत का त्यांना इकडं मैया भेटल्यात आणि खूप मदत होते. आणि जसं नर्मदा पुराणामध्ये उल्लेख आहे का 7 जन्माचा उद्धार होतो आणि पाप नाहीसं होतं, असं ते बोलत होते. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर मैया. रात्रीच्या पावसात भिजलं का काय नाही वाटतंय. तांदूळ आहे. माणिकपूर या गावातून चालतोय. सकाळचे 8 वाजून 40 मिनिटं झालेत. समनापूर इथून एक 13-14 किलोमीटर. हर समनापुर जाने के लिए सीधा जाने है? ओके. क्या चाय हो गया माता जी अभी? हाँ, नर्मदे हर. माणिकपूर गाव आहे. इकडे जे आपलीकडे ST आता, तसं इकडे बस आता.
आगे जाना.
या कितना आगे जाना है यहाँ से?
यहाँ से 8 किलोमीटर जाना, जंगल के किनारे रोड मिलेगा, वहाँ से सीधे दायां की ओर निकल जाना, बायां को छोड़ देना.
नर्मदे हर. सीधे आज जाना ना?
जी, ऐसे ही निकल जाना.
नर्मदे हर. दुपारी जिथं थांबायचं आहे ते जवळपास 12-13 किलोमीटर आहे, त्याच्यामुळं काहीतरी आता पोटात टाकावं लागेल. नर्मदे हर. नर्मदे हर बाबा, थोड़ा नाश्ता कर लीजिए.
नर्मदे हा. नर्मदे हा.
आ जाओ.
खाली भजे
ते खायचं नाही आपण नाही तर.
खाली.
इकडे मिळते.
ठंडा हो जाएगा, खा लो नहीं. हाँ.
1 hour next.
हाँ, ठीक है, ठीक है, चलते हैं पीछे पीछे आपके. बाबा जी, गुनगुन बाबा ना?
हाँ, गुनगुन बाबा का आश्रम.
समनापुर से कितना आगे है?
2 किलोमीटर, नांडिंडौरी. नांडिंडौरी. नांडिंडौरी बोलना.
ठीक है, चलेगा.
गुनगुन बाबा के आश्रम.
नर्मदे हर.
कहाँ से अभी चले हो?
अभी बोंदर से चले सुबह, हाँ.
कौन जिला के हो महाराज जी?
अहिल्यानगर, महाराष्ट्र में.
चुनाव में नहीं रहे महाराज?
नहीं रहे, नहीं रहे.
चलो ठीक है.
नर्मदे हर. तर 9 वाजून 20 मिनटं झालेत. आपण माणिकपूर या गावाच्या बाहेर निघलोय आता. पुढचं जे गाव आहे ते समनापूर. परत आणखी एक गाव लागले पुढं. कालच्या पावसामुळं इकडे वाहू लागले परत नदी. पुढं बघा, बारकाले पोरं किती आनंद घेत आहेत पोहायचा. नर्मदे हर मैया. ये गाव कौन सा है?
ये चांद रानी के हम रैया टोला है.
रैया टोला.
हाँ.
शाळेत शिकवलेलं आहे, उतरत्या छापराची घर म्हणजे पाऊस जादा.
महाराष्ट्र के हैं संत जी.
हाँ, क्या कहाँ पे है?
महाराष्ट्र के, महाराष्ट्र के.
आप कहाँ से, महाराष्ट्र से है?
नहीं, हम नहीं हैं, हम एमपी हैं, यहाँ शुक्लपुर के थे.
ओके.
हम 12 साल से जुड़े हैं संत जी से.
ठीक है. अभी आपकी 3 साल की परिक्रमा थी क्या?
हमरी नहीं थी, भगवान नहीं की 3 साल की.
ओके.
हम तो अब ज़्यादा का हो गए तो हम गुरु जी के साथ हो गए, हम की परिक्रमा हो जाए और सेवा हो जाए.
हाँ. ओके, नर्मदे हर.
नर्मदे हर.
आता आपण पुन्हा एकदा नवीन एक जंगल लागलंय छोटंसं. इथून समनापूर अजून एक 6 किलोमीटर आहे. जंगलातूनच चालतोय. बाबाजी, नर्मदे हर. ये कौन सा गाव है अभी? गांव कौन सा है? गांव का नाम? समनापुर कितना? ओके, नर्मदे हर भैया. काय म्हटले ते कळालंच नाही. इथून एक 4-5 किलोमीटर अजून असं समनापूर. जाता डोंगरी 2 किलोमीटर.
ऐसा ऐसा जाने का?
ऐसे जाने.
कौन सा झाड़ मिलेगा?
महुआ का.
ये क्या चल रहा है आपका?
ये लकड़ी फाड़ रहे हैं जलाने के लिए.
हाँ, घर यूज करने के लिए.
करने के लिए.
ओके, नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे माणिकपूरवरून आलेला रस्ता आहे. इकडं सरळ रस्त्याचं काम चालू आहे. तिकडं न जाता समनापूरला जायला हा छोटासा फाटा आहे, तर इथून जायचंय, म्हणजे 1-2 किलोमीटर आणखी अंतर कमी होईल. नर्मदे हर.
आपको बना बना वहाँ भोजन मिल जाएगा. अभी हम फोन किए देते हैं अपने साथियों को, आप पहुँच तक तैयार.
नहीं नहीं, फोन हो गया है और हमारे बाकी के पहुंच गए वहाँ.
अच्छा, जो मानिकपुर से?
हाँ, नर्मदे हर. फोन हो गया.
बाकी जो हम दोनों पीछे रहे और दो चार.
हाँ, मैं कहा है आप वो तो समनापुर से आगे चले गए ना, वो लगभग पहुंचने की स्थिति में है वो.
हाँ.
चलो, ठीक है.
कितना दूर होगा इधर से?
यहाँ से 4 किलोमीटर मान लें अपन.
ठीक है, चलेगा.
गुनगुनेश्वर रोड में है, कहीं जाना नहीं पड़ेगा.
गुनगुनेश्वर.
हाँ, गुनगुनेश्वर.
नर्मदे हर.
सीधे निकल जाना.
हाँ.
नहीं रुकना, आपके साथ ही तो पहुंचने वाले हैं.
हाँ, नर्मदे हर. पुढचं गाव आलंय जाता डोंगरी.
गाँव का नाम क्या है? हाँ, गंगूटोला.
गंगूटोला ना? गंगूटोला गावातून आपण चालतो. नर्मदे नर्मदे हर.
गंगूटोला, समनापूर.
हाँ, समनापुर पहुंच गए बाबाजी. नर्मदे हर, नर्मदे हर. दोनों दो. हाँ बाबा, ठीक है, द्या. नर्मदे हर. वाडी असेल, गावाचं नाव बघा.
गंगुटोला अंगणवाडी केंद्र. 12 वाजून 5 मिनिटं झालीत. आपण समनापूर च्या गावात पोहोचलोय. नर्मदे हर. नर्मदे हर. ये आश्रम कहाँ पे अभी?
ये इधर से लेफ्ट चले जाओ.
कितनी दूर होगा?
थोड़े से दूर है बस.
नर्मदे हर. नर्मदे हर. तर आश्रम आता जवळच आलाय. समनापूरमधून आपण चालतोय. 1 वाजली आहे. देवलपूर हे गाव लागलंय. नानडिंडोरी तिथं आपण पोहोचलोय. हा समोर आश्रम. गौरी शंकर सीताराम, पार्वती
सीताराम, गौरी शंकर सीताराम, जय पार्वती शिव सीताराम.
गौरी शंकर सीताराम, पार्वती शिव सीताराम.
ओम गौरी शंकर सीताराम, जय पार्वती शिव सीताराम.
गौरी शंकर सीताराम, पार्वती शिव शिव सीताराम.
ओम गौरी शंकर सीताराम, जय पार्वती शिव सीताराम.
गौरी शंकर सीताराम, पार्वती शिव शिव सीताराम.
ओम गौरी शंकर सीताराम, जय पार्वती शिव सीताराम.
ओम गौरी सीताराम, पार्वती शिव शिव सीताराम.
2:30 वाजलेत. आपण नानडिंडोरी येथल्या आश्रमातून निघतोय. अमरपूर सीधा जाएंगे ना?
हाँ, सीधे अमर.
गुणगुणेश्वर धाम शांतिकुंड इथे आपण दुपारसाठी थांबलो होतो. नानडिंडोरी, नर्मदे हर.
12 किलोमीटर है अमरपुर बाबा.
अमरपूर, 12 किलोमीटर. नर्मदे हर.
नर्मदे हर.
अमरपूर 12 किलोमीटर आहे. पुढचं गाव लागले परत थोडे थोडे ढग यायला लागले इथं. पावसाचं वातावरण झालं.
समनापूरवरून पुढं आल्यानंतर आहे ना अमरपूरच्या तिकडे, तर इथं एक छोटा आश्रम आहे, इथं पण सेवा दिली जाते. नर्मदे हर. इथून अमरपूर एक 7-8 किलोमीटर आहे.
रविवार.
हाँ, संडे. तो ये क्या ये लकड़ी लेके जा रहे घर?
हाँ.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
भैया, तू किधर जा रहा है? यार, इधर कहाँ गया था?
इधर खेत गए थे.
खेत गया था, तो बाबा जी का थोड़ी हेल्प कर ली क्या? नर्मदे हर. देवरी हे गाव लागले. देवरी हे गावातूनच चालतोय. नर्मदे हर. आज 29 डिसेंबर, परिक्रमेचा 78वा दिवस. सकाळी आपण बोंदर ह्या गावातून निघलो होतो आणि आता आपण अमरपूर ह्या गावाच्या थोडंसं पाठीमागं आहोत. बाकीचे सगळेजण पुढे गेलेले आहेत. अमरकंटकवरून निघल्यापासून आपल्याला आपण प्रवास जो आहे तो मेन रोडने प्रवास करतोय, त्यामुळं देवस्थान वगैरे आपल्या गेल्या 2 दिवसात कुठल्याही देवस्थानाचं दर्शन झालेलं नाही. आणि आता इथून पुढे आपल्याला जे मुक्कामाचं ठिकाण आहे ते पण 1-1.5 किलोमीटरवरती आहे. आज दिवसभरात आपण 33.99, म्हणजे थोडक्यात 34-35 किलोमीटरचा आज प्रवास केला आहे आणि आजचा मुक्काम आहे अमरपूर येथे. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. अमरपूर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. गाडी आहे छत्तीसगडची आणि या ठिकाणी आपल्याला प्रवास करीत असताना मला वाटलं मी महाराष्ट्रात आहे काय नाही, परंतु नाही, तर आपण मध्य प्रदेशात आता प्रवास करतोय. आणि जी गाडी होती ती छत्तीसगडची पासिंगची गाडी होती, त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो होता. नर्मदे हर. मा नर्मदा परिक्रमा सेवा आश्रम अमरपूर इथं आपण पोहोचलोय. अरे बापरे.
जय राम जय जय राम.
श्री राम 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 जय राम जय जय राम.